मी खरं तर म्हणजे स्वामी समर्थांच्या खूप काही कहाणी म्हणता येईल किंवा काही आतापर्यंतचे चमत्कार म्हणता येईल, हे ऐकलेले होते. आज मला पहिल्यांदा हे अनुभवता आलं. त्याचं कारण थोडंसं वेगळं आहे. त्यापूर्वी मला एक सांगायला आवडेल की एक मराठी चित्रपट नाशिकमध्ये चित्रीकरण त्याचं झालं होतं. देऊळबंद त्या मराठी चित्रपटाचं नाव होतं. त्याच्यामध्ये स्वामींचे खूप चमत्कार दाखवलेले आहेत. एका नास्तिक भक्ताला, भक्त तर नसतो, नास्तिक हा नास्तिक असतो, तो भक्त नसतो, पण त्या नास्तिकातून म्हणजे मनुष्य असून कलंकित ज्याला आपण म्हणू शकतो, त्याला तिथून भक्त बनण्यापर्यंत काय काय गोष्टी असतात ते चमत्कार स्वामींनी त्याला दाखवलेले आणि ते त्या चित्रपटातून बघायला मिळतात. आज थोडंसं माझ्या बाबतीत तसंच झालं. मी असं म्हणत नाही की मी समर्थांना मानत नाही. माझी आई फार मोठी भक्त आहे स्वामी समर्थांची. आणि आज माझ्या बाबतीत असं झालं की मला आमचे काका आहेत इथे, पवार काका, काकांनी मला सांगितलं की तो यायचं आहे दुपारपर्यंत, दुपारी सांगितलं मला त्यांनी, तू यायचं आहे, दर्शनाला यायचं आहे. स्वामींचीही आज्ञा झाली आणि खरं तर स्वामी समर्थांनीच आज हे दर्शन दिलेलं आहे मला असं वाटतं. निघाल्यानंतर मला यायचं सुरगाण्याला होतं, मी गेलो सटाण्याला. सटाण्याला गेल्यानंतर मला कळतं की आपल्याला सुरगाण्याला जायचं आहे. तर स्वामी समर्थ विचार करा की स्वामी समर्थांची वाट थोडीशी खडतर किंवा त्यांचं दर्शन मिळणं थोडं अवघड असू शकतं, पण 100% दर्शन होतं. संध्याकाळ झाली, संध्याकाळपर्यंत इथं पोहोचतो आणि छान दर्शन होतं, आरतीही मिळते आणि एवढं छान दर्शन या ठिकाणी मिळतं. खरंच इथं आल्यानंतर असं वाटतंय की फार चांगली प्रचिती येते या वास्तूत येऊन, या सभामंडपात बसून आणि स्वामीजींना भेटून खरंच वाटतंय की काहीतरी आहे. म्हणतो ना आपण की चैतन्य जे म्हणतो आपण की एखाद्या मंदिरात असतं किंवा वास्तूत असतं, ते चैतन्य वाटतंय. आणि चमत्कारिक म्हणता नाही येणार, पण जो आनंद मनाला मिळायचा असतो तो आनंद मिळतोय, 100% मिळतोय. मी प्रयत्न करेल की मी नेहमी येईल आणि माझ्यासोबतची जी लोकं असतील, जी चित्रपटातली लोकं असतील किंवा आमच्यासोबतची जे अजून बाकीचे काही लोकं असतील, त्यांना 100% मी हा अनुभव देण्याचा प्रयत्न करेल. या गावात घेऊन येईल, या मठात घेऊन येईल आणि स्वामीजींचं दर्शन घडवण्याचा 100% या जन्मात प्रयत्न करेलच. धन्यवाद.
महाराज.
की जय. एक अजून महत्वाचा पार्ट राहिला, साहेबांनी मला तो सांगायला सांगितला. मी ओघात, या सगळ्या आनंदाच्या ओघात तो विसरून गेलो. Resil.in हे एक प्रोडक्शन हाऊस आहे आणि याच्या माध्यमातून मराठी सिरियल्स ज्या आपण बघतो आणि पिक्चर, जो आमचा आता एक मूवी रिलीज होतोय येत्या 10 तारखेला, 10 ऑक्टोबरला तेजस्विनी पंडित प्रस्तुत हा मूवी चित्रपटगृहात लागतोय. तर Resil.in किंवा रिसिल इंडिया हे चित्रपट बनवतं, वेब सिरीज बनवतं, त्यानंतर सिरियल्स बनवतं ज्या आपण टीव्हीवर बघतो. त्या व्यतिरिक्त आम्ही काही उद्योजकांसाठीचे काही पुरस्कार सोहळे आयोजित करतो. तर असं हे थोडक्यात काम कार्य आमचं आहे, सुरू आहे. आज स्वामी समर्थांकडे आलं, कदाचित पुढच्या वर्षी अजून काही चांगलं होईल. यावर्षी एक सिनेमा येतोय, पुढच्या वर्षी दोन कदाचित येतील. या सगळ्या गोष्टी आहे. आणि महत्वाचं मला सांगायचं होतं की स्वामीजी आपल्या हस्ते आज जो प्रसाद मला मिळाला, जो स्वागत आपण केलं, त्यासाठी खरंच खरंच खूप खूप आभार आपले. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.